नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भातली आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे. कारण की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत राज्याचे आपले आपण जर पाहिलं तर आपले शेतकरी नेते बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा आता कृषी मंत्री असतील यांच्यासोबत कर्जमाफी संदर्भातली बैठक झालेली आहे. आणि आता कर्जमाफी संदर्भात आता काय निर्णय झालेला आहे, काय चर्चा झालेली आहे, इथून पुढचे कर्जमाफीची आंदोलन हे भविष्यातली कशी असणार आहेत आणि कर्जमाफी संदर्भात कृषी मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री काय बोलले आहेत या संदर्भात सविस्तर अशी चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्याचे आपण जर प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांच्या माध्यमातून राज्यातल्या 288 आमदारांच्या घरापुढे टेंबा आंदोलन त्यांनी केलं आणि राज्यातल्या सगळ्या आमदारांच्या घरासमोर त्या त्या तालुक्यातल्या तालुका प्रमुखाच्या माध्यमातून किंवा प्रहारच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या त्या तालुक्यातल्या त्या त्या जिल्ह्यातल्या आमदाराच्या घरासमोर आंदोलन केलं. टेंबा आंदोलन रात्री 12 वाजता आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर बच्चूभाऊ कडूंनी टेंबा आंदोलन केलं आणि याच आंदोलनाला यश थोडंफार भेटलं असं आपण म्हणू शकतो, कारण की या आंदोलनामुळे कृषी मंत्री यांनी बच्चू कडूंना फोन लावून बोलावलं आणि मुख्यमंत्री त्यांचं जे काही विधान भवनाचं जे काही दालन आहे त्यांच्यामध्ये त्यामध्ये त्यांनी जवळपास 2 तास चर्चा केली आणि या चर्चेदरम्यान कर्जमाफी संदर्भातली चर्चा झाली आणि कर्जमाफी संदर्भातली चर्चा होत असताना आपण जर पाहिलं तर बाहेर आल्यावर बच्चू भाऊ कडू असं बोललेत की कर्जमाफी संदर्भातलं इथून पुढचं टोकाचं पाऊल आम्ही उचलणार आहोत आणि कर्जमाफीसाठी स्पष्ट सरकारला आव्हान बच्चूभाऊ कडूंनी दिलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की कर्जमाफी संदर्भातली सकारात्मक जे काही त्यांची बोलणं आहे ते सकारात्मक झालं नाही असं आपण समजू शकतो, कारण की एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये जे काही बच्चूभाऊ कडूंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत जी काही बैठक झाली त्यांची, त्या बैठकीदरम्यान सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफी संदर्भात सकारात्मक नव्हते असं बच्चूभाऊ कडूंनी आपल्याला सांगितलं. आणि आता राज्याचे कृषी मंत्री सुद्धा कर्जमाफीसाठी सकारात्मक नाहीयेत. कृषी मंत्री असं बोलत आहेत की सध्या आपल्या राज्याच्या तिजोरीमध्ये कर्जमाफी करण्याइतके पैसे नाहीयेत, त्यामुळे आपण सध्या कर्जमाफी करू शकत नाही असं कृषी मंत्री यांचं म्हणणं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री यांचीच सकारात्मक भूमिका नाही, कारण की राज्याचे प्रमुख कोण असतात? मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्र्यांचीच कर्जमाफी संदर्भातली सकारात्मक भूमिका नाहीये. मग आता कृषी मंत्री काय कर्जमाफीवर बोलणार हा सुद्धा प्रश्न बच्चू भाऊंनी विचारला सुद्धा पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी हा हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे. आता हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर्जमाफी संदर्भातलं आता सगळ्यात मोठं आंदोलन बच्चूभाऊ करणार असं बच्चूभाऊंनी स्पष्ट मीडिया समोर केलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर जुन्या जे काही कर्जमाफी योजनेचे जे काही पैसे आहेत, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आहे, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे, या दोन्ही कर्जमाफीचा एकूण जर विचार केला तर 7350 कोटी रुपये होतात. या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा जे काही कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्याचे थकलेले आहे, यावर सुद्धा सरकार बोलायला तयार नाहीये. त्यामुळे हा सुद्धा प्रश्न सरकारला शेतकऱ्यांनी विचारला पाहिजे, शेतकरी नेत्यांनी सुद्धा विचारला पाहिजे. परंतु कर्जमाफी संदर्भात निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना वाटत होतं की आमचं हे वचन पूर्ण होणार, जे काय शेतकऱ्यांना सरकारनं आम्हाला वचन दिलं आहे.